कुळाचं व कुटुंबाचं संरक्षण करणारी देवी म्हणजे आपली कुलदेवी. वर्षातून एकदा तरी तिथं दर्शन करावं आणि योग्यरित्या तिचा मानसन्मान करावा. संपूर्ण वर्षामध्ये वर्षभरामध्ये श्रावण महिन्यात केलेल्या पूजेचं फळ दहा पटीने जास्त मिळतं आणि या महिन्यात केलेलं कार्य थेट देवांपर्यंत पोहोचतं. तर तुमच्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा टाक जे काही तुमच्याकडे असेल त्याला श्रावण महिन्यातल्या मंगळवारी स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला मांडणी करायची. हळद कुंकू वाहा, सुवासिक फुले अर्पण करा, फुलं वाहा, वस्त्रमाळ असेल तर ती वाहा, खडी साखरेचा किंवा फळ असेल तर त्याचा नैवेद्य दाखवा आणि अखंड लंगा लवंगा म्हणजे फुल असलेल्या लवंगा घेऊन तुम्हाला त्या देवीला अर्पण करायची आहेत. आता एक लवंग हातामध्ये घ्यायची, ओम ऐम रीम क्लीम चामुंडाय विचे या मंत्राचा जप करायचा आहे आणि एक एक लवंग देवीच्या चरणापाशी अर्पण करायची आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, पण प्रत्येक घरातील जे काही लोक असतील ते विशिष्ट देवी देवतांची उपासना करतात, कारण त्या देवीचे आपल्या कुटुंबाभोवती एक सुरक्षा कवच निर्माण होतो. मग आपणही या श्रावण महिन्यातल्या मंगळवारी तिची उपासना करायला विसरू नका आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.